कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडचे पालकमंत्रीपद भरत गोगावले यांच्याच पदरात पडेल अशी आशा संपूर्ण जिल्ह्याला होती. मात्र पालकमंत्रीपदाच्या यादीत भरत गोगावले यांच्या नावाचा समावेश नसल्यानं शिवसेना कार्यकर्त्यांनी मुंबई येथील मुख्यमंत्री बंगल्यावर हजारोंच्या संख्येनं घोषणाबाजी करत धडक दिली. यावर माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्याजवळ बातचीत केली आमचे प्रतिनिधी उदय सावंत यांनी.
अदिती तटकरे हे पालकमंत्री नसावे.
त्यांनी त्यांच्या नेत्यांकडे जाऊन मागणी करणं याच्या बाबतीत काही गैर असण्याचं काही कारण नाही, पण तिथे जाऊन तटकरेंच्या नावाने शिमगा करणं हे कितपत योग्य आहे याच्या बाबतीत त्यांनीच आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. एखादं पद मिळण्याकरता जरूर प्रत्येकाची अपेक्षा असते, प्रत्येक कार्यकर्त्यांची सुद्धा तशा प्रकारची मागणी इतर चिंतकांची असू शकते आणि त्यांनी त्यांच्या नेत्यांकडे ती मागणी करणं सुद्धा निश्चितच योग्य आहे. पण त्याच्यामध्ये इतरांना शिवीगाळ करून त्यांचं महत्व वाढवणं, हे स्वतःचं वैयक्तिक महत्व वाढवणं हे तितकंसं काय आपल्या संस्कृतीला पटण्याचं नाही.
भरत गोगावले असे पण म्हटलेले आहेत की ज्यावेळेस विधानसभा झाली त्यावेळेस आम्ही सुनील तटकरे यांना आम्ही सर्व तिन्हीच्या तिन्ही आमदारांनी मदत केलेली आहे आणि जर का ती मदत केली असताना सुद्धा ते नाकारतात किंवा यापुढे आम्ही आता मदत केली जाणार नाही असे बोलले जातात.
नाही, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की लोकसभेच्या दरम्यान आम्ही म्हणजे शिवसेनेने मदत केली, मात्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मदत केली नाही असं त्यांनी काल आरोप केला. मी नम्रतापूर्वक इतकं सांगू शकतो की भरत शेटना सुद्धा पूर्णपणाने कल्पना आहे. जरूर त्यांनी लोकसभेला मान्य महायुतीचे उमेदवार खासदार तटकरे साहेब यांचं काम केलं, याच्या बाबतीत दुमत असण्याचं काही कारण नाही, पण त्याचीच परतफेड म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणाने विधानसभेच्या निवडणुकीवर महाड मतदारसंघामध्ये भरत शेठचं काम केलं, अलिबाग मतदारसंघामध्ये महेंद्र दळवी साहेबांचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणाने केलं असा दावा छाती ठोकपणाने मी करू शकतो. त्याच्यामुळे असं एका पदाकरता आरोप करणं हे चुकीचं असं मला वाटतं.
पण प्रत्येक वेळेस तर दरवेळेस ते तुमच्या नावानेच किंवा तटकरेच्या नावाने असे काय गद्दारी केली, गद्दारी केली असे काही आमच्या पक्ष जवळ बोलले जातात.
आता तसं पाहायला गेलं तर त्या बाबतीत एकदा खुली चर्चा करायची असेल तर माझी सुद्धा त्या बाबतीतची तयारी, कारण लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान असेल किंवा विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान असेल, व्यक्तिशः मी असेल, मी दररोज भरत शेठच्या संपर्कात होतो, आमदार महेंद्र दळवी साहेबांच्या सुद्धा संपर्कात होतो. जिथे जिथे कुठे उणीवा होत्या किंवा त्यांना काय वाटत होतं लोकसभेच्या दरम्यान आम्हाला कुठे काय वाटत होतं त्यावेळेस आम्ही त्यांना कल्पना त्या बाबतीतली देत होतो. आणि ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीत त्यांना कुठे काय थोडंसं काही कमी अधिक वाटत होतं त्यावेळेस ते माझ्याशी संपर्क करून ते दुरुस्त करण्याचं काम आम्ही सामंजस्यपणाने त्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये केलं. आणि महायुतीचा धर्म हा त्यांनी जसं लोकसभेला पाळला तसाच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सुद्धा प्रत्येक कार्यकर्त्यांनी महायुतीचा धर्म प्रामाणिकपणाने पाळला हे पुन्हा मी सांगू इच्छितो.
भरत गोगावले म्हणतात की प्रत्येक वेळेस ना येणाऱ्या विधानसभेच्या आपल्या येणाऱ्या नगरपालिका असो किंवा ग्रामपंचायत असो, त्यास तुमची युती त्यांच्यावर असणार आहे.
आता त्या बाबतीतला निर्णय हे राज्य पातळीवर किंवा जिल्हा पातळीवर ज्यावेळेस बैठका होतील त्यावेळेस त्या निश्चितच त्या बाबतीतला निर्णय घेतला जाईल. प्रत्येक पक्षाने काय धोरण अवलंबावं, कुठल्या निवडणुकीवरती काय रणनीती ठरवावी हा प्रत्येक पक्षाचा भाग झाला. पण महायुती म्हणून राज्य सरकारमध्ये आपण काम करतोय, केंद्र सरकारमध्ये त्या ठिकाणी आदरणीय देशाच्या पंतप्रधान मोदीजींच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, एकनाथराव शिंदे साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली महायुती काम करते. त्याच्याच प्रकारे ज्यावेळेस नेत्यांची निवडणूक होती त्यावेळेस जसं कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणाने काम केलं, आता येणाऱ्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या आहेत, त्यामुळे कार्यकर्त्यांच्या सुद्धा निवडणुकीमध्ये नेत्यांनी थोडंसं आपलं इगो बाजूला सारून कार्यकर्त्यांसाठी सुद्धा थोडंसं मन मोठं करणं हे गरजेचं आहे. ते करण्याची तयारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची निश्चितच आहे.
पालकमंत्र्यांचं ज्यावेळेस नाव सुचवलं गेलं आदिती तटकरे म्हणून, त्यानंतर मग महामार्ग रोखला गेला शिवसेनेकडून, म्हणजे शिंदे गटाचे असं ग्रुप होता.
आता त्याच्यावर माननीय प्रदेशाध्यक्ष साहेब असतील किंवा वेगवेगळी प्रतिक्रिया त्या ठिकाणी आलेली, त्यामुळे त्यांनी त्यांचा पालकमंत्री पदाच्या बाबतीत मगाशी म्हटल्याप्रमाणे मागणी होती, ती मागणी शिंदे साहेबांकडे जाऊन करणं हे उचित होतं. पण अशा प्रकारे कोकणवासियांना किंवा नागरिकांना वेठीस धरणं हे चुकीचं आहे, एवढंच मला म्हणावं वाटतं.
तुम्हाला असं वाटतं का परत पालकमंत्री आदिती तटकरेच मिळावं?
प्रत्येकाला वाटतं, भाऊ म्हणून तर मला स्वाभाविकच वाटलं की माझ्या बहिणीला त्या ठिकाणी मिळावं, पण महायुतीचे नेते आदरणीय मुख्यमंत्री मोदी असतील, कोणी उपमुख्यमंत्री मोदी असतील, या जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असणार.
तुम्ही आता बोललेत की जो आदिती तटकरे किंवा माझ्या बहिणीला पालकमंत्री मिळावं, पण जर का गेल्या टायमिंगला जर दोघांना पण न देता उदय सामंत दिले तर असं झालं तर?
मी काय नम्रतापूर्वक सांगितलं, माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री जे आमचे महायुतीचे नेते ते जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य आहे.
धन्यवाद. हे होते आपल्या आमदार अनिकेत तटकरे. अनिकेत तटकरे यांनी सांगितलं.